हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह राहणं खूप गरजेचं असतं. So welcome to my new vlog. So ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण आपलं जीवन 30 दिवसामध्ये कसं बदलू शकतो सकारात्मकतेने, पॉझिटिव्ह विचार करून, की ज्यामुळे आपली जीवनशैली बदलेल, आपली विचारसरणी बदलेल, आपलं व्यक्तिमत्व बदलेल. सो चला तर मग सुरू करू तो प्रवास 30 दिवसांचा, ज्यामध्ये आपण आपलं मन आणि आपलं व्यक्तिमत्व बदलण्यासाठी कुठले मुद्दे गरजेचे आहेत ते पाहणार आहोत. सो फर्स्ट पॉईंट असा आहे की स्वतःचा आत्मविश्वास वाढवा. रोज सकाळी 5 मिनटं स्वतःशी सकारात्मक गोष्टी बोला, ज्यामुळे तुमचा पुढचा सगळा दिवस हा पॉझिटिव्ह जाईल. स्वतःवर लक्ष केंद्रित करा, स्वतःला पॉझिटिव्हली घ्या, स्वतःवरती विश्वास ठेवा. सो सगळ्यात पहिलं आहे की आत्मविश्वास वाढवा, जेणेकरून तुम्ही दिवसभरामध्ये जे काही कार्य करणार आहात, ज्याच्याशी कोणाशी तुम्ही बोलणार आहात, तुमचं जे काही ध्येय आहे ते पॉझिटिव्हली तुम्ही त्या ध्येयाकडे खूप वेगाने वाटचाल कराल आणि तुमचं ते ध्येय लवकरात लवकर पूर्ण होईल. पण त्यासाठी स्वतःवरती विश्वास असणं गरजेचं आहे. सो आत्मविश्वास ही पहिली की आहे आपल्या आयुष्याची. नेक्स्ट पॉईंट असा आहे की धन्यवादाची भावना जोपासा, म्हणजे आभार व्यक्त करा. रोज रात्री झोपताना 3 गोष्टींची नोंद करा की दिवसभरामध्ये कुठल्या 3 गोष्टी अशा आहेत की ज्यांनी तुम्हाला आनंदित केलं आणि ज्यासाठी तुम्ही खूप कृतज्ञ आहात. सो आभार मानणं खूप गरजेचं असतं या युनिवर्सला, या ब्रह्मांडाला, की जी ही शक्ती आहे, ज्या शक्तीमुळं ही पृथ्वी, चंद्र, तारे हे सगळं आहेत, म्हणजे कुठली ना कुठली शक्ती आहे, ह्या शक्तीला तुम्ही आभार व्यक्त करा. सो रोज रात्री झोपताना 3 गोष्टींची नोंद करणं गरजेचं असतं. दिवसभरामध्ये ज्या चांगल्या 3 गोष्टी घडलेल्या आहेत, त्यामुळे एक तर झोप तर चांगली लागेलच आणि पुढच्या दिवसाची सुरुवात देखील चांगली होईल, कारण रात्रभर तुमच्या डोक्यामध्ये फक्त पॉझिटिव्ह विचार आला, कारण झोपताना तुम्ही कृतज्ञता व्यक्त केलेली आहे ह्या ब्रह्मांडाकडे, ह्या युनिवर्सकडे की thank you so much. Okay, so next point आपला हा होता की कृतज्ञता व्यक्त करा. नेक्स्ट पॉईंट असा आहे की ध्यान आणि योगाचं महत्त्व. 30 दिवस न चुकता तुम्हाला दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल, रात्री किंवा सकाळी ध्यान करा. ध्यान करणं म्हणजेच मेडिटेशन करणं खूप गरजेचं असतं. एका जागी बसून राहा आणि हात जोडा, कुठलाही आवाज नको आणि तुम्ही ध्यान करा. ध्यान मेडिटेशन केल्यामुळे तुमच्यामध्ये सकारात्मक बदल हे घडतील आणि 30 दिवस तुम्ही, फक्त 30 दिवस तुम्ही ध्यान करून बघा, मेडिटेशन करून बघा, त्याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह बदल हा होणार म्हणजे होणार. तुमची विचारशैली बदलणार आणि तुमच्या आजूबाजूला जे काही घडत आहे त्याच्याकडे तुमचा जो दृष्टिकोन आहे बघण्याचा चांगला, तो देखील बदलणार. चांगल्या दृष्टिकोनाने तुम्ही सगळं बघणार, तुमचं काम, तुमच्या आजूबाजूच्या व्यक्ती. पण त्यासाठी ध्यान करणं खूप गरजेचं आहे. आणि त्याचसोबत जर तुम्ही योगा केला, योगा आपल्याकडे वर्षानुवर्षापासून होतो, सो योग पण महत्त्वाचा.
आपला पुढचा पॉईंट आहे की नवीन कौशल्य आत्मसात करा. 30 दिवस, 30 दिवसाचं आपलं चॅलेंज आहे आणि हे तुम्ही केलंच पाहिजे. नवीन कौशल्य आत्मसात करा म्हणजे लेखन करा, वाचन करा, संगीत किंवा कुठलंही दुसरं कौशल्य असो तुम्ही ते करा. आयुष्य हे एकदाच मिळतं, रोज रोज त्याच त्याच गोष्टी करणं गरजेचं नाही आहे. सो ज्या गोष्टी आपल्याला आवडतात आपण त्याकडे देखील बघणं गरजेचं आहे. नवीन नवीन गोष्टी शिकणं आणि करणं ते देखील गरजेचं आहे. त्यामुळे तुमची वैचारिक क्षमता बदलू शकते, तुमची मानसिक स्थिती बदलू शकते. त्यासाठी नवीन कौशल्य हे आत्मसात करा, करा म्हणजे करा आणि तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला 30 दिवसामध्ये नक्की बदल जाणवेल. तुम्हाला जे काही करायला आवडतं, डान्स करायला आवडतो, वाचन, संगीत, म्युझिक, गाणी ऐकायला आवडतं, जे काही करायला आवडतं, काही काहींना झाडं लावायला आवडतात, एनिथिंग, पेंटिंग आवडतं, एनिथिंग. सो नवीन कौशल्य आत्मसात करा. पुढचा पॉईंट असा आहे की नकारात्मकतेपासून दूर राहा. नकारात्मक परिस्थितीचा विचार करू नका किंवा जी लोकं कंटिन्यू निगेटिव्ह बोलत असतात, नकारात्मक बोलत असतात त्यांच्यापासून देखील दूर राहा. साधा विचार करा आणि सकारात्मक विचार करा, पॉझिटिव्ह विचार करा. जी लोकं पॉझिटिव्ह बोलतात त्यांच्यासोबत राहा, त्यामुळे तुमच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येतील, गुड वाईब्स येतील. सो सकारात्मक राहणं गरजेचं असतं. 30 दिवस हे करून बघा आणि तुमच्या शरीराला पॉझिटिव्ह राहण्याची, पॉझिटिव्ह बोलण्याची आणि पॉझिटिव्ह विचार करण्याची सवय होईल आणि त्यामुळे तुमचं आयुष्य बदलेल आणि तुम्ही देखील नक्की बदलाल. सो सकारात्मकतेकडे जा, सकारात्मक विचार करा. नेक्स्ट पॉईंट असा आहे की संपर्क साधा. जुने मित्र आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, नवीन मित्र जोडा, नवनवीन लोकांमध्ये राहा. जी काही तुमची जुनी नाती नातेवाईक असतील ज्यांच्याशी तुमचा संपर्क तुटला आहे आणि तुम्हाला त्यांच्याशी संपर्क करायची इच्छा होत आहे तर संपर्क करा. तुमचे विचार यांची देवाणघेवाण करा, संवाद वाढवा. संवाद वाढवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये नवीन नवीन माहिती येतात, नवीन नवीन ऊर्जा येते आणि ती पण पॉझिटिव्ह ऊर्जा घेण्याचा प्रयत्न करा. सो माणसाला माणसाची गरज ही असतेच. सो संवाद साधा, नेटवर्किंग म्हणा. आजकालच्या जमान्यामध्ये फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सअप आहे, यामार्फत देखील तुम्ही लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊ शकता, त्यांच्याशी संवाद साधू शकता. सो संवाद साधा ही गोष्ट देखील तितकीच महत्त्वाची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे की स्वतःसाठी वेळ काढा. स्वतःसाठी वेळ काढणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी त्या वेळेमध्ये 15 मिनटं दिवसभरातून तुम्ही स्वतःसाठी तर काढू शकता. त्यामुळे तुमची मानसिक स्थिती देखील सुधारू शकते आणि आयुष्यामध्ये खूप बदल घडू शकतो. 30 दिवसांसाठी हे तुम्ही केलंच पाहिजे. दररोज स्वतःसाठी 15 मिनटं काढलीच पाहिजे. मग त्या 15 मिनटामध्ये तुम्हाला जे काही करायला आवडतं, वाचन, संगीत, पेंटिंग, अक्षरशः जर तुम्हाला चालायला देखील आवडत असेल तर तुम्ही स्वतःसाठी ते करा, स्वतःसाठी करा. एखाद्याशी बोलावंसं वाटत असेल तर वेळ काढा, त्याला फोन करा, त्या व्यक्तीसोबत बोला. कुणाला भेटावंसं वाटत असेल तर भेटा. अक्षरशः तुम्हाला चालावंसं वाटत असेल, वॉकिंग, पण स्वतःसाठी तुम्ही तेवढा तर वेळ नक्कीच काढू शकता. सो दररोज स्वतःसाठी 15 मिनटं, फक्त 15 मिनटं 24 तासातली जर तुम्ही काढली तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात या 30 दिवसामध्ये ड्राफ्टिक चेंज दिसेल. सो स्वतःसाठी वेळ काढा. आपला नेक्स्ट पॉईंट असा आहे की योजनेची यादी करा. 30 दिवसांमध्ये तुम्हाला काय साध्य करायचं आहे त्याची योजना आखा आणि त्या ध्येयाकडे तुम्ही हळूहळू वाटचाल करा. जे काही तुम्हाला साध्य करायचं आहे 30 दिवसामध्ये त्याची तुम्ही यादी करू शकता आणि हळूहळू त्या दिशेने तुम्ही जाऊ शकता, पॉझिटिव्ह विचार डोक्यामध्ये ठेवून, आणि तुम्ही ते नक्कीच साध्य करणार. आत्मविश्वास पण ठेवा स्वतःमध्ये आणि ते ध्येय तुम्ही साध्य करू शकाल. आणि लास्ट असं आहे की कृतज्ञतेचा दिवस साजरा करा, म्हणजे आभार माना. जेव्हा 30 दिवस पूर्ण होतील तेव्हा तुम्हाला स्वतःमध्ये बदल जाणवेल आणि त्यासाठी, त्या पॉझिटिव्ह बदलासाठी तुम्ही आभार माना, स्वतःला thank you म्हणा आणि पुढच्या ध्येयासाठी, पुढच्या वाटचालीसाठी प्रेरित व्हा, स्वतःला परत तयार करा. आणि हा चेंज, हे मुद्दे जर तुम्ही पाळले 30 दिवस आणि हे जर 30 दिवस तुम्ही फॉलो केले तर तुमच्या जीवनात 30 दिवसामध्ये सकारात्मक बदल हा घडेलच. तुम्ही स्वतःला देखील ओळखणार नाही, मी इतका पॉझिटिव्ह कसा झालो, आणि तुमच्या आजूबाजूची लोकं पण तुमच्याविषयी खूप चांगला विचार करतील, त्यांना देखील तुमच्यामध्ये हा बदल जाणवेल. अशा प्रकारे या 30 दिवसाच्या चॅलेंजमध्ये तुम्हाला शेवटी सकारात्मक बदल हा जाणवेलच आणि असं वाटेल की मी खूपच बदललो गेलो आहे, खूपच पॉझिटिव्ह झालेलो आहे. आणि कुठलंही कार्य असो त्यासाठी प्रयत्न करणं हे सोडायचं नसतं, आव्हानं ही स्वीकारायची असतात, त्याला फेस करायचं असतं आणि बदल हा घडतोच हा स्वतःवरती विश्वास ठेवायचा असतो. सो तुम्हाला आजचा माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यावरती लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओसाठी तुम्हाला कळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करणं खूप गरजेचं आहे. चला भेटू तर मग आपल्या नेक्स्ट टॉपिकमध्ये. Thank you so much.